हाताचा.
हाताचा काय होतंय?
हां, हाताला मुंग्या येते ना, हात असं पाणी टाकल्यानंतर आहे ना, हात म्हणजे डायरेक्टली बंद होऊन जातो, हात खालीवर होत नाही, डायरेक्टली जड पडून जातो.
हां, खाली वर जड पडतो.
हो, हात वर होतो फक्त नाही का तकलीफ होते मान आणि या इथं असं इथं.
वर करा बरं हात, काय होतं? हो, अच्छा. आणि त्याच्यात तुम्हाला साधारणतः C5 C6 या मणक्यांमध्ये डिस. तर आता तुम्हाला काय वाटतंय,
पहिल्यापेक्षा बरं वाटतंय.
किती टक्के फरक वाटतंय तुम्हाला आता?
साधारणतः म्हणजे 90% तर पूर्ण म्हणजे फरक वाटतोय.
90%च्या पुढं,
हम्म.
म्हणजे चांगल्यापैकी तुम्हाला फरक पडलाय.
हो, पहिले म्हणजे जास्त तकलीफ होत होती, आता थोडं कमी वाटतंय.
हाताला काय काय त्रास होतो तुम्हाला?
हाताला मुंग्या येणे, जड होणे आणि समजा पाण्यामध्ये जर हात जर गेला तर हात लॉक होऊन जातात.
हां हां, लॉकडाऊन लॉक व्हायचा,
हो, आता थोडं बरं वाटतंय पहिल्यापेक्षा.
पहिल्यापेक्षा फरक वाटतोय.
हो.
म्हणजे तुमचीवाली इथं हे बघ C5 ह्या मणक्यामध्ये तुमची डिसलोकेट झाली होती आणि मोठ्या प्रमाणात तुमची नस दबलेली होती असं.
हम्म.
तर आता तुम्हाला 80 ते 90% आराम मिळतोय. कुठलंही आपण पेन किलर, गोळी, औषधं न खाता मिळतोय, बरोबर?
हो,
तर अशाच पद्धतीनं हे बघा, यांच्यासारखाच आपल्यालाही आराम मिळू शकतोय. तर आमच्या Ganpat Maval पेन रिलीफ सेंटरला आपण एक वेळ अवश्य व्हिजिट द्या आणि आपलं वेदनामुक्त व्हा, असं मी इतर पेशंटलाही सांगू शकतो. तुम्ही काय सांगू शकता तुमच्या?
चांगला फरक आहे, इकडे तिकडे जाण्यापेक्षा बरं आहे.
चांगला फरक बरं आहे ना?
हो.
तुम्ही आतापर्यंत भरपूर आता MRI काढली, औषधोपचार केले आणि शॉक ट्रीटमेंट भरपूर केला, शॉक ट्रीटमेंट घेतली असेल, ॲक्युपंक्चर घेतलं असेल, अजून काय काय केलं होतं?
हो, औषध उपचार भरपूर झाले, पैसा पण भरपूर खर्च झाला त्यापेक्षा. हो हो, मसाज वगैरे केलेलं होतं.
मसाज वगैरे केलं होतं, झिसका मारणं, झटका मारणं, म्हणजे टावेल टाकून झटका मारणं, अशा पद्धतीचे पण उपचार केले.
हो. हो हो. हो हो, मडक्याकडे. हो हो हो.
हा, मग त्या पद्धती आणि आमच्या पद्धती, उपचार पद्धतीमध्ये तुम्हाला काय वाटलं?
त्या पद्धतीत आणि ह्या पद्धतीत म्हणजे खूप फरक आहे आणि बरं वाटतं पहिल्यापेक्षा.
खूप फरक बरं वाटतंय ना?
हो.
नक्कीच, धन्यवाद.
चला, धन्यवाद साहेब.